माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग. गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, चंदनाची उटी तुला लावीन ग.
सर्वजण इथे आतुरतेने ज्या व्हिडिओची वाट पाहत होते तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज इथे घेऊन आलेली आहे. तर खूप सर्वांच्या इथे मला कमेंट्स आलेले आहेत. रिक्वेस्टेड व्हिडिओ हा मी इथे आज बनवलेला आहे सर्वांसाठी. तर गौरी गणपतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. सहावारी साडीपासून नऊवारी साडी गौराईला कशी वेअर करायची हे आज आपण इथे बघणार आहोत, तेही एक नवीन लुकमध्ये कोल्हापूर स्टाईल. काठपदर सहावारी साडी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपण इथे तिला गाठ बांधून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसतच आहे त्याप्रमाणे. आणि आजचा हा खास रिक्वेस्टेड व्हिडिओ इथे भूमी सर्वांसाठी बनवत आहे. तिला गौरी गणपतीच्या सुट्ट्या मिळालेल्या आहेत, त्यामुळे ती आज इथे व्हिडिओ बनवत आहे. आणि खरोखरच इथे घरच्या गौरी आमच्या आम्हाला मिळालेल्या आहेत परत आठ दहा दिवसासाठी. तर इथे साडी आपण दोन्ही पायाच्या मधोमध पाठीमागून काढून घेतलेली आहे आणि अशाप्रमाणे तिने इथे तिच्या मिऱ्या छोट्या छोट्या फोल्ड केलेल्या आहेत. व्यवस्थित तिने इथे मिऱ्या फोल्ड करून घेतलेल्या आहे अशा प्रकारे. आणि इथे आपल्याला पाठीमागे त्या खोचून घ्यायच्या आहेत आणि आपण नंतर त्या व्यवस्थित सेट करणारच आहोत. आपण फक्त इथे काठ दाखवणार आहोत आणि बाकीची जी साडी दिसत आहे साईडला ती इथे व्यवस्थित पिनअप करून घेणार आहोत. तर पदर अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे आणि आपण जो पाठीमागून काष्टा काढून घेतला होता त्याच्यामधून आपल्याला इथे तो पदर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पदर आपल्याला इथून काढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचं इथे साडी नेसवताना कन्फ्युजन होणार नाही. तर पहा अशा प्रकारे इथे आपण जो काठ आहे साडीचा त्यातून ही साडी इथे बाहेर काढून घेतलेली आहे.
आणि हा जो काष्टाचा काठ इथे दिसत आहे हा आपण नंतर इथे सेट करून घेणार आहोत. आपल्याला फक्त काठ दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण इथे साडी काढून घेतलेली आहे काष्टाच्या आतील बाजूने. आणि आपण इथे आता गौरीचा जो पदर आहे तो किती आपल्याला लागणार आहे त्या पद्धतीने आपण इथे तर हा पदर आपल्याला किती लागणार आहे ते आपण पाहूयात. तर इथे आपण साडीच्या मिऱ्या घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे साडी सोडून घेणार आहोत, कारण की आपल्याला जे पदराचं माप आहे ते अगोदर बघून घ्यायचं आहे आणि पदराचं माप सोडूनच आपल्याला इथे साडी जी राहणार आहे शिल्लक त्याच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. तर आपण पदर पाहूयात. अशा पद्धतीने आपण एवढा पदर काढून घेतलेला आहे. तर आता एवढी शि साडी आपली इथे शिल्लक राहिलेली आहे. तर आपण त्याच्या इथे बारीक बारीक अशा मिऱ्या घालून घेणार आहोत. तर आपल्या कमीत कमी सहा ते सात इथे मिऱ्या येतील छोट्या छोट्या नाजूक. तर आपण इथे सुरुवातीलाच गाठ मारून घेतलेली होती आणि ज्या मिऱ्या आपण घालून घेणार आहोत त्यानंतर आपल्याला तिथे खोचून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे मिऱ्या घालून घेऊयात. अगदी छोट्या छोट्या फिनिशिंगमध्ये नाजूकशा मिऱ्या इथे बारीक बारीक आपल्याला घालायच्या आहेत अशा प्रकारे. तर आपल्या इथे सहा मिऱ्या आलेल्या आहेत. पहा, साडीचा काठ सोडून इथे थोडीशी खाली पिन मी लावून घेतलेली आहे, कारण की ज्या मिऱ्या आहेत काठाच्या त्याचा आपण थोडासा इथे पिसारा दाखवून घेणार आहोत, पिसारा सेट करणार आहोत. त्यासाठी आपण अशा पद्धतीने खाली पिन लावून घेतलेली आहे. आणि हा जो भाग आहे तो आपल्याला इथे जी गाठण मारलेली होती मगाशी तिथे खोचून घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित खोचून घ्यायचा आहे. आणि हा जो इथे कमरेभोवतालचा भाग आहे म्हणजे हा जो काठ आहे तो आपल्याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे. आणि जो पिसारा आहे तो पहा अशा पद्धतीने आपण त्याच्या इथे आपल्या सहा मिऱ्या आलेल्या आहेत, त्यामुळे इथे आपले सहा तुरे आलेले आहेत अशा प्रकारे. आणि ते स्टेप बाय स्टेप आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून इथे पिनअप करायचे आहेत. तुमच्याकडे जर नऊवारी साडी असेल तर तुम्ही ती नेसू शकता, म्हणजे इथे भरपूर असा पिसारा तयार होईल आणि चुन्या भरपूर येतील. तर आपण इथे सहावारी साडी घेतलेली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि बघा इथे आपण पिनअप करून घेतलेली आहे व्यवस्थित आणि जे तुरे आहेत ते व्यवस्थित आपल्याला इथे सेट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
आता जो इथे खालील बाजूचा पायाभोवतालचा काठ आहे तो आपल्याला इथे व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो पाय आहे तो सुबक आणि व्यवस्थित दिसावा. तर आपण तिथे पिनअप करून घेतलेला आहे. आणि जो पाठीमागून इथे दुसऱ्या पायाचा काठ आलेला आहे वरच्या बाजूचा, तो पहा आपण कशा पद्धतीने इथे व्यवस्थित सेट केलेला आहे. पहा, व्यवस्थित पहा, म्हणजे तुमचं इथे कन्फ्युजन होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला तो काठ इथे उचलून घ्यायचा आहे. जेवढी साडी इथे मधोमध आपण शिल्लक राहिलेली होती तो काठ अशा पद्धतीने उचलून आपल्याला इथे तो पिनअप करून घ्यायचा आहे. अगोदर आपण तो व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचा आहे. तर इथे तुमचं कन्फ्युजन होऊ नये त्यासाठी मी इथे तुम्हाला पुन्हा एकदा हा सेटअप दाखवते. तर पहा, अशा पद्धतीने आपण हा काठ उचलून घेतलेला आहे, व्यवस्थित पहा. आणि इथे जे आपला पिसारा आलेला आहे तिथे आपल्याला ह्याला पिनअप करून घ्यायचा आहे ह्या काठाला. तर पहा, अशा पद्धतीने इथे पिन फिक्स करून घ्यायचे आहे. आणि ज्या आता इथे साईडला बारीक बारीक मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित गोलाकार आकारामध्ये व्यवस्थित छोट्या छोट्या सेट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या साडीची फिनिशिंग अगदी व्यवस्थित, काष्टा इथे व्यवस्थित छान दिसणार आहे कोल्हापुरी काष्टा. जो पुढचा काष्टा आहे तो व्यवस्थित आपला सेट करून झालेला आहे. आणि आता जो डावा पाय आहे तो व्यवस्थित आपण इथे फिनिशिंगमध्ये सेट करून घेऊयात. व्यवस्थित बारीक बारीक चुन्या आपण इथे साडीच्या फोल्ड करून घेणार आहोत. आता आपला पुढचा काष्टा व्यवस्थित सेट झालेला आहे आणि पाठीमागचा काष्टा आपण नंतर व्यवस्थित सेट करून घेऊयात. त्या अगोदर आपण इथे पदर जो आहे गौरीचा तो व्यवस्थित इथे बारीक बारीक छोट्याशा मिऱ्या फोल्ड करून व्यवस्थित सेट करून घेऊयात अगोदर, आणि नंतर आपण पाठीमागचा काष्टा सेट करून घेऊयात. तर पहा, भूमीने इथे सहा ते सात मिऱ्या येतील अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत आणि साडी फुगीर असल्यामुळे व्यवस्थित लवकर जमत नाही, त्यामुळे तिने इथे तनूची देखील हेल्प घेतलेली आहे. पहा, तुमच्याकडे जर कुणी नसेल मदतीला तर तुम्ही पुढे मागे चिमटे लावून पदर व्यवस्थित सेट करून घेऊ शकता. तर पहा, छान अशा इथे सुबक मिऱ्या आलेल्या आहेत व्यवस्थित. आता आपण त्या खांद्यावरती व्यवस्थित सेट करून घेऊयात.
तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दिसत आहे त्या प्रकारे व्यवस्थित अशी साडी नेसवा. पहा, काठ आपल्याला इथे व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये फिक्स करून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने आपल्यावरती साडी नेसतो आणि ज्या पद्धतीने पदर व्यवस्थित मिऱ्या छोट्या छोट्या व्यवस्थित फिक्स करून घेतो त्याच पद्धतीने इथे छोट्या छोट्या प्लेट्स व्यवस्थितरित्या फिक्स करून घ्यायच्या आहेत. साडीचा पदर इथे व्यवस्थित फिक्स झालेला आहे. आता आपण जो पाठीमागचा काष्टा आपला सेट करायचा राहिला होता त्याकडे थोडंसं लक्ष देऊयात. तर पहा, जो काठ आहे आपला गौरीच्या जी हाफ बॉडी आहे तिथे छातीभोवती जो काठ आहे तो व्यवस्थित आपल्याला इथे राहिलेला ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि जो काठ आहे तो इथे टाचपिनीने व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. इथे टाचपिनींचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर पहा, कोल्हापुरी काष्टा नऊवारी साडी इथे गौरीची आपली घालून झालेली आहे व्यवस्थित आणि खूप फिनिशिंगमध्ये साडी आपण इथे आज नेसवलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही रिझनमध्ये आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की भेटू गौरीच्या पुढील नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
चंदनाचा पाट आणि चांदीचे होताट, मोत्यांची रांगोळी भोजनाचा थाट, पुरणाची पोळी तुला वाढीन ग. चंदनाचा पाट आणि चांदीचे होताट, मोत्यांची रांगोळी भोजनाचा थाट.